नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. बऱ्याच वेळी नवीन उद्योग व्यवसाय सुरू करायचे झाल्यास बँकेकडून त्याला कर्ज उपलब्ध होत नाही अशी तक्रार आपल्यापैकी बरेच जण करत असतात. तर अशाच तक्रारीवर एक सोल्युशन किंवा एक पर्याय म्हणून शबरी विकास महामंडळामार्फत एस टी म्हणजे आदिवासी तरुण तरुणींसाठी त्यांचे उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी त्यांना कर्ज उपलब्ध करून देण्यात येत आहे. हो, ते देखील विनातारण आणि अल्प व्याजदराने कर्ज उपलब्ध करून देण्यात येत आहे. तर ही योजना काय आहे, या अंतर्गत आपण कधी अर्ज करू शकतो आणि अर्ज कशा पद्धतीने करायचा, या सगळ्या गोष्टींची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मग चला सुरू करूयात. शबरी आदिवासी वित्त व विकास महामंडळांतर्गत आदिवासी बंधूंचं जीवनमान उंचावण्यासाठी आणि त्यांना रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी म्हणून एक कर्ज उपलब्ध करून देण्यासाठीची एक योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत अर्ज दाखल करण्याचा शेवटची मुदत आहे वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, म्हणजे अगदी कमी दिवस शिल्लक आहेत या अंतर्गत आपण अर्ज करू शकतो. आणि लक्षात घ्या, इथे एक महत्त्वाची बाब, इथे जे अर्ज करायचे आहेत ते एस टी म्हणजे शेड्यूल्ड ट्राईब्स, जे आदिवासी बंधू भगिनी असतील तेच या योजनेअंतर्गत अर्ज करू शकतील. इतर कोणतेही व्यक्ती या योजनेअंतर्गत अर्ज करू शकत नाही. त्यामुळे ही महत्त्वाची बाब आपण इथे लक्षात घ्यावी. या कर्ज वाटपासाठी शबरी आदिवासी वित्त व विकास महामंडळांतर्गत महाराष्ट्रातील त्यांच्या एकूण ज्या काही बारा शाखा आहेत या बारा शाखांना या कर्जाचं टार्गेट विभागून देण्यात आलेलं आहे. आणि त्यासाठी कोणत्या प्रकारच्या कर्जासाठी म्हणजे कोणता उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी किती कर्ज द्यावं, त्याची मर्यादा काय असेल, या सगळ्या गोष्टींची माहिती दिलेली आहे. त्याबाबत स्क्रीनवर तुम्ही पाहू शकता की महाराष्ट्रातील कोणत्या शाखेअंतर्गत कोणत्या व्यवसायासाठी किती कर्ज उपलब्ध आहे आणि त्याचा लक्ष्यांक काय आहे. जर तुम्हाला हे डिटेल स्वरूपात पाहिजे असेल तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून ते पाहू शकता, जेणेकरून तुम्हाला हा विषय लक्षात येईल. महाराष्ट्रात एकूण या योजनेअंतर्गत तेराशे सहासष्ट एक हजार तीनशे सहासष्ट लाभार्थ्यांना कर्ज देण्यात येणार आहे. आता या कर्जाचे स्वरूप कशा पद्धतीने असेल व कोणाला किती कर्ज उपलब्ध होणार आहे ते देखील आपण समजून घेऊयात. यामध्ये वैयक्तिक लाभार्थ्यांना जे काही कर्ज उपलब्ध होणार आहे त्यापैकी पाच टक्के स्वतःचा मार्जिन मनी या अंतर्गत भरणं अनिवार्य आहे. समजा तुम्ही एक लाख रुपये कर्ज मागण्यासाठी अर्ज केला तर त्यापैकी पाच टक्के म्हणजे पाच हजार रुपये तुम्हाला स्वतःचं वैयक्तिक भांडवल या अंतर्गत जमा करावे लागेल. त्याच पद्धतीने उर्वरित जे काही पंच्याण्णव टक्के रक्कम आहे ते या योजनेअंतर्गत आपल्याला अल्प व्याजदराने आणि कर्ज स्वरूपामध्ये ती रक्कम आपल्याला उपलब्ध करून देण्यात येईल. यामध्ये आपण कोणकोणते व्यवसाय सुरू करू शकतो ते समजून घेऊयात. या योजनेअंतर्गत कृषी आणि संलग्न व्यवसाय सुरू करण्यासाठी दोन लाख रुपये, हॉटेल ढाबा व्यवसाय सुरू करण्यासाठी पाच लाख रुपये, ऑटो वर्कशॉप, गॅरेज, स्पेअर पार्टचं दुकान जर तुम्हाला सुरू करायचं असेल त्यासाठी पाच लाख रुपये, लहान उद्योगधंद्यांना दोन लाख रुपये, वाहन व्यवसायासाठी दहा लाखापर्यंतचं कर्ज या अंतर्गत उपलब्ध होईल. ऑटो रिक्षा, वाहतूक रिक्षा जर तुम्हाला घ्यायची असेल तर त्यासाठी तीन लाखापर्यंत कर्ज उपलब्ध होईल. लघु उद्योग व्यवसायांना तीन लाखापर्यंतचं कर्ज उपलब्ध होईल. तसेच यातील जी दुसरी कॅटेगरी आहे महिला सशक्तीकरण योजनेअंतर्गत वैयक्तिक म्हणजे महिलांनी अर्ज केल्यास त्यांना यामध्ये स्वतःचा मार्जिन मनी म्हणून एक रुपयासुद्धा भरण्याची गरज नाही आहे. पूर्ण शंभर टक्के कर्ज आपल्याला या योजनेतून उपलब्ध होणार आहे. या योजनेअंतर्गत महिलांना जास्तीत जास्त दोन लाखापर्यंत कर्ज उपलब्ध होईल आणि त्या अंतर्गत ते आपल्या स्थानिक पातळीवर वाव असणारे जे कोणतेही व्यवसाय असतील, त्यांना जे आवडतील ते ते व्यवसाय त्या या कर्जराशीतून ते व्यवसाय सुरू करू शकतात. तसेच या योजनेअंतर्गत महिलांचे जे काही बचत गट आहेत त्यांना सुद्धा कर्ज उपलब्ध होणार आहे आणि त्यांच्यासाठी सुद्धा या योजनेअंतर्गत कुठल्याही प्रकारचं स्वहिस्सा भरण्याची गरज नाही आहे. शंभर टक्के कर्ज या योजनेअंतर्गत त्यांना उपलब्ध होईल. तसेच ते सुद्धा स्थानिक पातळीवर वाव असणारे कोणत्याही प्रकारचे उद्योग व्यवसाय त्यांना जे योग्य वाटतील ते सुरू करू शकतात. त्यासाठी यांना या योजनेअंतर्गत पाच लाखापर्यंत कर्ज उपलब्ध होणार आहे. कोणतीही शासनाची योजना असली तर त्यासाठी काही पात्रता अटी असतात, त्या अटी समजून घेणं आवश्यक आहे. त्या अटींमध्ये जर आपण बसत असू तरच आपण त्या योजनेअंतर्गत अर्ज केला पाहिजे. ही सगळ्यात महत्त्वाची बाब असते. त्यामुळे या योजनेअंतर्गत हे कर्ज मिळवण्यासाठी, हा लाभ मिळवण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या पात्रता अटी पूर्ण कराव्या लागतील ते समजून घेऊयात. यातील सगळ्यात पहिली अट आहे की जो अर्जदार आहे तो आदिवासी समाजाचा असावा, त्याकडे त्याचं कास्ट सर्टिफिकेट असलं पाहिजे. तसेच जे काही अर्जदार आहेत त्यांचं कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे तीन लाखापर्यंत असलं पाहिजे. त्यासाठीचा उत्पन्नाचा दाखला सुद्धा आपल्याला या ठिकाणी जोडावा लागणार आहे. लाभार्थींची वयोमर्यादा ही वयवर्ष अठरा ते पंचेचाळीस या दरम्यान असली पाहिजे. त्यापेक्षा कमी किंवा जास्त असलेले अर्जदार या योजनेअंतर्गत साहजिकच अर्ज करू शकत नाही. या योजनेअंतर्गत चौथी महत्त्वाची अट आहे की महिला सक्षमीकरण योजना तसेच बचत गटांसाठी जे काही कर्ज उपलब्ध होईल यांना स्वतःचा स्वहिस्सा टाकणं गरजेचं नाही आहे. त्या अंतर्गत शंभर टक्के त्यांना कर्ज उपलब्ध होईल. परंतु या व्यतिरिक्त जे काही वैयक्तिक लाभार्थी असतील त्यांना स्वतःचा पाच टक्के हिस्सा जमा करायचा आहे. त्यामुळे आपण जे काही अर्ज करू त्या अनुषंगाने आपल्याकडे पाच टक्के रक्कम असली पाहिजे, याची तजवीज आपण आधी करून ठेवावी. यातली पाचवी महत्त्वाची अट आहे की ज्या महिलांकडे स्वतःचं कास्ट सर्टिफिकेट नसेल, जातीचा दाखला नसेल, तर अशा ठिकाणी त्यांच्या पतीचं किंवा त्यांच्या मुला-मुलींचं कास्ट सर्टिफिकेट हे सुद्धा ग्राह्य धरले जाईल, त्याला सुद्धा मान्य केलं जाईल. या योजनेची सहावी आणि अत्यंत महत्त्वाची अट, जर आपली कर्जाची रक्कम पाच लाखापेक्षा जास्त असेल तर अशा वेळी आपल्याला एक सक्षम जामीनदार सुद्धा द्यावा लागेल, म्हणजे त्याशिवाय आपल्याला पाच लाखापेक्षा जास्त रक्कम कर्ज स्वरूपात मिळणार नाही. आता या कर्ज योजनेसाठी अर्ज करण्यासाठी कोणकोणते कागदपत्र आवश्यक आहेत ते आपण एक एक करून समजून घेऊयात, कारण की हे कागदपत्र पूर्ण जमा केले तरच या योजनेअंतर्गत आपली निवड होऊ शकते. त्यामुळे कोणकोणते कागदपत्र आहेत ते लक्षात घेऊयात. यामध्ये तहसीलदार किंवा उपविभागीय म्हणजे प्रांत कार्यालयाचा जातीचा दाखला तो आवश्यक आहे. त्याच पद्धतीने शाळा सोडल्याचा दाखला, तहसीलदार कार्यालयाकडे उत्पन्नाचा दाखला. जर आपण ग्रामीण भागामध्ये उद्योग सुरू करणार असू तर ग्रामपंचायतीची एन ओ सी व शहरी भागात करणार असू तर त्यासाठी आपल्याला शॉप ॲक्ट लायसन्स हे आवश्यक आहे. व्यवसायाचा प्रकल्प अहवाल म्हणजे प्रोजेक्ट रिपोर्ट सुद्धा आपल्याला इथे जोडावा लागणार आहे. व्यवसायासाठी आवश्यक आपण जे काही साहित्य खरेदी करणार असू म्हणजे आपली जी काही प्रोजेक्ट कॉस्ट असेल याचे सगळ्यांचे कोटेशन आपल्याला इथे जोडायचे आहेत. रेशन कार्डची प्रत, आधार कार्ड, पॅन कार्ड, लाभार्थ्याचे म्हणजे जो काही अर्जदार आहे त्याचे स्वतःचे बँक खात्याची पासबुकची प्रत आपल्याला इथे जोडायची आहे. पासपोर्ट आकाराचे तीन फोटो. त्याच पद्धतीने जर आपण या योजनेअंतर्गत काही वाहन घेणार असू तर आपल्याला आपलं ड्रायव्हिंग लायसन्स हे सुद्धा या ठिकाणी जोडायचं आहे. बचत गट किंवा सहकारी संस्थांसाठी या योजनेअंतर्गत अर्ज करायचा असल्यास तर त्यांसाठी आवश्यक कागदपत्र कुठली आहेत ते समजून घेऊयात. त्यामध्ये पहिलं कागदपत्र आहे की त्यांच्या संस्थेचं नोंदणी प्रमाणपत्र, त्याच पद्धतीने सर्व सभासदांची यादी, त्यांचे रेशन कार्ड व जातीचे दाखले, म्हणजे सगळ्या सभासदांचे रेशन कार्ड आणि जातीचे दाखले आपल्याला जोडावे लागतील. त्यांचे कमीत कमी मागचे सहा महिन्याचे बँक स्टेटमेंट, ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये व्यवसाय सुरू करणार असाल तर ग्रामपंचायतीची एन ओ सी, शहरी भागासाठी शॉप ॲक्ट लायसन्स आणि व्यवसायासाठी आपण जे काही साहित्य खर खरेदी करणार असू त्याचे कोटेशन सुद्धा आपल्याला जोडावे लागणार आहे. आता या योजनेअंतर्गत अल्प व्याज जरी असलं तर व्याज किती आकारलं जाईल ते सुद्धा समजून घेणं आवश्यक आहे. या योजनेअंतर्गत महिलांसाठी जे काही कर्ज उपलब्ध करून देण्यात येईल त्यावर वार्षिक चार टक्के दराने व्याज आकारण्यात येईल. त्याच पद्धतीने इतरांसाठी जे पाच लाखापर्यंतचं कर्ज असेल त्यावर सहा टक्के दराने व्याज आकारण्यात येईल व पाच लाखापेक्षा म्हणजे पाच लाख ते दहा लाखापर्यंत इतका जो काही भाग असेल कर्जाचा त्यासाठी वार्षिक आठ टक्के दराने व्याजाची आकारणी करण्यात येईल. तसेच दहा लाखापेक्षा जास्त कर्जाची रक्कम असेल तर त्यासाठी वार्षिक दहा टक्के दराने व्याज आकारण्यात येईल. परंतु या योजनेअंतर्गत जे काही अर्ज आहेत ते दहा लाखापेक्षा कमीच आहेत, त्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त महिला असतील तर चार टक्के आणि इतरांसाठी पाच लाखापर्यंत सहा टक्के व पाच ते दहा लाखाच्या दरम्यान जी काही रक्कम असेल त्यावर वार्षिक आठ टक्के दराने व्याजाची आकारणी करण्यात येईल. जसं मी तुम्हाला आधी सांगितलं की या योजनेअंतर्गत अर्ज करण्याची मुदत ही वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आहे, म्हणजे अगदी मोजके दिवस या अंतर्गत शिल्लक आहेत. या अंतर्गत तुम्हाला अर्ज करायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या या वेबसाईटवर जाऊन तुम्ही स्वतः या ठिकाणी अर्ज करू शकतात. त्यासाठी सगळी माहिती आवश्यक जी काही आहे ती सगळी मी तुम्हाला दिलेली आहे. जर तुम्हाला आमच्या माध्यमातून अर्ज करायचा असेल, प्रकल्प अहवाल बनवून घ्यायचा असेल तर त्यासाठी आमच्या व्यावसायिक सेवासुद्धा आपल्यासाठी उपलब्ध आहेत, आपण त्या घेऊ शकतात. आमची जबाबदारी प्रकल्प अहवाल बनवणं, आपला ऑनलाईन अर्ज करणं इथपर्यंतच मर्यादित असेल, तर त्यासाठीच्या ज्या काही आवश्यक सेवा आहेत तुम्ही त्या आमच्या माध्यमातून घेऊ शकतात. त्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही शबरी आदिवासी विकास महामंडळांतर्गत आम्हाला कर्ज अशा स्वरूपाचा फक्त मॅसेज करा. मेसेज केल्यानंतर आमचे प्रतिनिधी तुम्हाला या योजनेअंतर्गत जे काही आवश्यक माहिती आहे त्या सगळ्या गोष्टी उपलब्ध करून देतील. तुम्ही स्वतः देखील अर्ज करू शकतात किंवा आमच्या माध्यमातून सुद्धा आपण अर्ज करू शकतात. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. या व्हिडिओतली माहिती तुम्हाला आवडली असल्यास, उपयुक्त वाटली असल्यास या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. त्याच पद्धतीने हा व्हिडिओ आदिवासी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून जे काही आदिवासी तरुण तरुणी असतील ज्यांना स्वतःचे उद्योग व्यवसाय सुरू करायचे असतील, बँकेकडून कर्ज उपलब्ध होत नसेल, अशा वेळी त्यांना हे कर्ज उपलब्ध होईल आणि ते आपला स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकतात. त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवणं ही आपली सुद्धा जबाबदारी आहे. आणि अशाच पद्धतीने उद्योग व्यवसाय संदर्भात वेगवेगळ्या शासकीय योजनांची माहिती घेण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आम्ही कुठलाही व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.